श्री आठवे ज्योतिर्लिंग औढाण आगणात येते श्रावण महिन्याच्या पहिल्या श्रावण सोमवारी लाखों भाविकांचा शिवलिंगात जलाभिषेक भारतामधील बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक महाराष्ट्रातील आठवे ज्योतिर्लिंग औढाण नागनाथ येते श्रावण महिन्याच्या पहिल्या श्रावण सोमवारा निमित्ताने शिवभक्तांनी शिवलिंगास जलाभिषेक महापूजा आरती करून श्री आठवे ज्योतिर्लिंग औढा नागनाथ येथे लाखो शिवभक्तांनी दर्शन घेतले श्री नागनाथ मंदिर हे बांधणीचे असून या मंदिराचा अहिल्याबाई होळकर यांनी यांनी केला होता पोलीस संदीप टाक टाक श्री नागनाथ मंदिरामध्ये एकशे एक किलोची साबुदाना खिचडी शिवभक्तांना वाटप केली पंचक्रोशीतील विदर्भ मराठवाडा मधील दिंड्या कावडींनी श्री नागनाथ चरणी जलाभिषेक करून श्री नागनाथाचे दर्शन घेतले